हे प्रशासकीय ठराव केव्हाही के करतात आणि केव्हाही कुठलाही निर्णय जनतेवरती लादतात त्या जेव्हा ठराव करायचे तर इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी माननीय आमदार आणि मंत्री महोदय श्री प्रतापजी सरनाईक साहेब इकडच्या एकशे पंचेचाळीस आमदार श्री नरेंद्रजी मेहता यांना विश्वासात घ्यायला पाहिजे तसा जर एका ठिकाणी भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल होतोय दुसऱ्या ठिकाणी एक एक काम होतात त्यामध्ये करोड रुपये नमस्कार मी अभय सावंत बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो मीरा भाईंदर महानगरपालिकेने या क्षेत्रातील या आमदार यांना विचारात न घेता एक ठराव मंजूर केला आहे आणि त्या ठरावात असं सांगितलं आहे की जे मीरा भाईंदर शहरामध्ये काही ठिकाणी काही वस्त्यांमध्ये पाण्याचा अद्याप पुरवठा करण्यात येत नाही त्या वस्त्यांमध्ये पाचशे रुपये प्रत्येकी टँकरप्रमाणे पाणीपुरवठा करण्यात येत होता परंतु आता मीरा मेंधन महानगरपालिकेत तो ठराव करून त्या टँकरची किंमत हजार था रुपये करण्यात आले आहे प्रत्येकी टँकरची किंमत परंतु विषय असा आहे की महानगरपालिकेने एकतर त्या वस्त्यांमध्ये त्या लोकवस्तींमध्ये माशाच्या पाडासून दे नाचकुलपाडा असू दे मांडीपाडा असू दे या ठिकाणी अनेक अशा वस्तू आहेत त्या ठिकाणी अद्याप पाण्याची सुविधा करण्यात आलेली नाही तरीसुद्धा त्या वस्तींकडून त्या प्रत्येक घराकडून जो कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये आजही पाणीपुरवठा न करता वसुली करण्यात येतो आहे त्यात अजून ह्या टँक टेंक, जो टँकर पुरवला जातो त्यात अजून किंमतवाढी करण्यात आली आहे त्याच विषयावरती रामभोन शर्मा आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी सांगितलं जर ही दरवाढ कमी नाही झाली तर आम्ही शिवसेनेचा या ठिकाणी महानगरपालिकेवरती मोर्चा काढू आणि जे संबंधित अधिकारी ज्यांनी विचारात न घेता हा जो ठराव मंजूर केला त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी राम शर्मा यांनी केली आहे काय सांगाल आज मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एक निवेदन तुम्ही घेऊन आलेले आहे काय निवेदन निवेदन असे आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या झोपडपट्टी विभागामध्ये ज्या ठिकाणी जलवाहिनी नाही ज्या ठिकाणी लोकांना पाण्याची नळजोडणी देऊ शकत नाही त्या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभेच्या ठरावानुसार पाचशे रुपये प्रति टँकर दरप्रमाणे पाणी पुरवठा केले जात होते पण अचानक दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदर महानगरपालिकेने ती दर डायरेक्ट एक नऊशे पासष्ट रुपयेवर घेऊन ठेवलेत मीरा भाईंदर महानगरपालिकेने प्रशासकीय ठराव केलेत जेव्हापासून प्रशासकीय कारभार सुरू झाली राजवट म्हणजे नगरपालिकेच्या नगरसेवकाचा मुद्दा संपल्यानंतर हे प्रशासकीय ठराव केव्हाही करतात आणि केव्हाही कुठलाही निर्णय जनतेवरती लादतात या जेव्हा ठराव करायचे तर इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी माननीय आमदार आणि मंत्री महोदय श्री प्रतापजी सरनाईक साहेब इकडच्या एकशे पंचेचाळीस आमदार श्री नरेंद्रजी मेहता यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होता सर्वपक्षीय बैठक एक लावायला पाहिजे होती आणि बैठक लावून याच्यामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे होता की काय करायचे महापालिका लॉस मध्ये पण मला सांगा की मीरा भाईंदर एका ठिकाणी भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल होतोय दुसऱ्या ठिकाणी एक एक काम होतं त्याच्यामध्ये करोड रुपये वाया जात आहेत आणि एका ठिकाणी ज्या ठिकाणी गोरगरीब आदिवासी झोपडपट्टीमध्ये राहणारे मध्यम वर्ग गरीब लोक ज्यांना दहा पंधरा हजाराच्या पगारावर चुल्हे पेटवायचे गरज लागते तसे व्यक्तींना पाचशे ते डायरेक्ट हजार पासष्ट रुपयेवरती घेऊन ठेवायचे हे चुकीच्या होता म्हणून आमच्याकडे हे तक्रारी आल्यानंतर सकाळी आदरणीय मंत्री महोदय साहेबांना या गोष्टी कानावर घातल्या आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी आम्हाला आदेश दिले की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निवेदन जाऊन द्या मी त्यांना सूचना करतोय आणि तशा प्रकारच्या फोन सुद्धा महापालिकेची संबंधित अधिकाऱ्यांना आलेला आहे आणि आम्ही तीस तारखेपर्यंत हे मुद्दा आम्ही दिलेला आहे की कुठल्याही परिस्थिती ही दर जसा पूर्वत होता तसा पाचशे रुपये जोपर्यंत सूर्या पाणी येत नाही तोपर्यंत ही दर तसा ठेवा महापालिकेची चूक आहेत सूर्या पाणी आपण किती वर्ष अगोदर येणार होता आतापर्यंत येत नाही दुसरी पाण्याची महापालिकेने सोर्स केलेली नाही एकतर चोवीस तासामध्ये पाणी भेटायला पाहिजे लोकांना तेही पाणी छत्तीस तासावर जातो हप्तेमध्ये दोन दिवस शटडाऊन डाऊन असायचे ते आता तीन तीन दिवस शटडाऊन डाऊन करायला सर्व ठिकाणी पाण्याची बुमामु चाललेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी झोपडपट्टीवर भागामध्ये टँकरवरती अंबलंबून लांबू राहणारे लोकांना जर हे प्रकारचे दर वाहत असतील तर मीरा महिंद्र महापालिकेच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरेल आम्ही तीस तारखे ता तीस सितंबरचा मुद्दा दिले जर त्यांनी तीस सितंबरपर्यंत पर्यंत हे आम्हाला लेखी कळवलं नाही की आम्ही दर मागे घेतोय तर आठ ऑक्टोबर रोजी मीराभेंद्र महानगरपालिकेवर शिवसेनेचा धडक मोर्चा आहे आणि ह्या मोर्चे मध्ये काही अनुचित प्रकार घडला ते मीराभर महानगरपालिकेचे हे ठराव करणारे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील सर तुम्ही गेल्या वर्षी सांगितलं होतं की लवकरात लवकर जे आहे या ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात येईल पाणी सुरू करण्यात येईल परंतु अद्यापर्यंत तो मुद्दा तसं तसा राहून गेलेला आहे हे बघा मीरा महिंदर महानगरपालिकेच्या आणि एम एम आर ची काही तांत्रिक अडचणी हे आजपर्यंत झालेलं नाही हे याच्यासाठी मी सांगतोय की महापालिकेच्या अधिकारी काही ठिकाणी काम करण्यापुरती उदासीन आहेत हे, कामा, आपन सुपर हे काम एम एम आरडीएच्या महापालिकेचे अधिकारी डायरेक्ट हात वर करत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की ती एम एम आरडीएच्या अधिकाऱ्यावरती आपण सुपरविजन करा आणि त्यांना व्यवस्थितपणे म्हणजे त्यांच्या पाठी लागा की हे काम लवकर तुम्हाला काही अडचणी आमदार आहेत मंत्री महोदय साहेब आहेत सातव्याच्या दरवाडी तुम्ही हे आपला सूचना देऊ शकता आणि लवकर लवकर हे काम करून लोकांना मीराभयंदरच्या शहरामध्ये लोकांना सूर्या डॅम पाणीची लोकांना फार अपेक्षा आहे लोक त्याच्यावरती मीराभर मध्ये लोक आसान्वित आहेत लोक राहतात की नाही असं जसा अधिकारी सांगत जातात सांगतात लोकप्रतिनिधी म्हणून आमदार मंत्री महोदय सांगत अशा हे आख मिचोलीचे खेळ चाललेले आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष घालावा नाहीतर मंत्री महोदय साहेब या मीरा महापालिकेच्या अधिकाऱ्यावरती ठोस कारवाई करतील हे नक्की <laughs> मंत्री महोदयांनाच विचारत न घेता या ठिकाणी हा प्रशासकीय निर्णय केलेला आहे सत्ताधारी तुम्ही आहेत मीरा भाईंदर मध्ये आपले परिवहन मंत्री आहेत त्यांना विचारात नाही घे घेता हा विषय केला जातो विचारात का घेतलं जात नाही काय कारण ते चुकीचे आहे मी तुम्हाला तेच सांगतो ना की असा जर काही निर्णय घ्यायचे असेल तर मीरा भाईंदर महापालिकेने तशी आगाव जसा गोसवारा तयार करतात तेव्हा गोसवाराची कॉपी त्यांनी आदरणीय मंत्री महोदय साहेब असतील दोन्ही आमदारांना त्यांनी दाखवायला पाहिजे आणि याच्यावरती एक मध्ये किमान ठरा प्रशासकीय ठराव जे जे विषय तुम्ही घेतायत गोसवाऱ्यावरती त्या विषयाची एकदा तुम्ही चर्चा करा त्यांच्याशी भेटून आणि मग तुम्ही हे पटलावर आणून तुम्ही मंजुरी करा तुमच्या प्रशासकीय कारभार लागल्यानंतर तुम्ही जे मनामध्ये येतात तुम्ही ठराव करतायत हे मीरा भाईंदर जनता कदापि सहन करणार नाही याचा आम्ही निषेध करतोय जी जनता आहे काशीमिरा परिसरामध्ये या त्यांचा रोष कशा पद्धतीने या विषयावर या विषयावरती तीव्र असंतोष आहेत आम्हाला सांगत होते की उद्या, आम्हाला उद्याच मोर्चा घेऊन चला आधीच घेऊन चला पण आम्ही त्यांना सांगितलं आहे की आम्ही मी बाईंदर महानगरपालिकेवरती सत्ता जर नसेल प्रशासकीय कारभार असेल तर महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता आहे केंद्रामध्ये सत्ता आहे आम्ही अधिकाऱ्यांना दोन चार दिवसाचा मुद्दा देऊ जर त्यांनी नाही ऐकले तर विला महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढून हे गेट होऊन आम्ही आतमध्ये घुसणार आहोत कारण की जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत आमदार खासदार मंत्री महोदय सगळे जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेत आणि ह्यांना विश्वास यांच्या मनामध्ये मना जे आला ते ठराव करतील आणि जे काही कर वाढला हो लागतील तर हे लोक सहन करणार नाही मांडीपाडा मासेचा पाडा दाशिपाडा या ठिकाणी अशा वस्तू आहे जिकडे पाणी अजून महानगरपालिकेने दिलेलं नाही परंतु त्यांना जे टॅक्स येत महानगरपालिका त्याच्यामध्ये उल्लेख आहे की पाणीपट्टीचा ते लोक वसूल करतात महानगरपालिका म्हणजे आणि ह्या टँकर मधून डबल वसुली करते त्याच्यावर आपण कसे पाहतो हे बघा पाणीपट्टीच्या पट्टीच्या हे बघा तुम्हाला निसारांचा विषय होता तेही मी विरोध केला होता तेही काही ठिकप्रमाणे कमी करण्यात आलेला आहे तुमचा मुद्दा एकदम चांगले मुद्दा आहे ज्या ठिकाणी मन ज्या ठिकाणी तुम्ही पाणी पुरवठा देत पण लोक आहेत की आज नेत्या उद्या होईल त्या असेल तर लोक भरतायत हे चार सहा महिन्यामध्ये सूर्या डॅम ची पाणी येतील त्याच्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माध्यमातून मा पाणी पुरवठा केला जाईल परंतु माझ्या मागणीनुसार आता मंत्री महोदय साहेबांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी झोपडपट्ट्यामध्ये तुम्ही जाऊन बघा ऐंशी टक्के ठिकाणी पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे वीस टक्के जे उर्वरित आहे आदिवासी भागामध्ये चाळीस वर्ष पन्नास दोन पिढ्या लोक राहत होते तिकडे अजिबात पाणीलाईन टाकण्यात आलेली नाही काही लोकप्रतिनिधी स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते नगरसेवक होते त्यांचीही चुकी आहेत त्यांनी टाकून घेतलाय आता सध्या काम चालू आहे तुम्ही जाऊन बघू शकता की पाईपलाईन टाकण्याचं सर्व ठिकाणी काम चालू आहे आणि महिना दिवसामध्ये सर्व ठिकाणी पाण्याची पाईपलाईन पडून जाईल